द्यायला तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं. तुम्ही.
त्याला कोणी म्हटलं रेडा आहे? आम्ही डुकरं मारत नाही म्हणावं. रेडे मारले गुवाहाटीला. गुलाबराव पाटील त्याची चिंता करू नये, पण तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करावी. गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही. आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू, पण तुमचा पराभव निश्चित आहे. नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली. मीडिया, संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या, मालकांना विकत घ्यायचं आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना, जिल्हा प्रतिनिधींना, संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात. पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे. आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे, टिळक, आगरकर, चिपळूणकर, बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे.